जय भीम मेरा ईमान है, जय भीम मेरा ईमान है, जय भीम मेरी शान है. यही जय भीम सुनकर हमारे दुश्मन भी परेशान है. मित्रों, आज नागापूर या जयंतीच्या ठिकाणी दोन चांगल्या माणसाच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण केलं. सर्वप्रथम मी जयंती उत्सव समितीचे या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करू इच्छितो, कारण आमच्या जयंत्यांचं ध्वजारोहण करण्याच्या पद्धती आपण पाहिलेल्या आहेत. कुठल्या तरी भ्रष्ट लोकांच्या हस्ते, कुठल्या तरी राजकारण्याच्या हस्ते आमच्या पंचशील ध्वजाचं, निळ्या ध्वजाचं ध्वजारोहण केलं जातं. परंतु नागापूर जयंती उत्सव समितीने या ठिकाणी एका आदर्श ज्येष्ठ नागरिक असलेल्या सन्माननीय बनसोडे सरांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण केलं. त्या ठिकाणी तसेच चौकामध्ये भागवत भाऊ मुंडे यांच्या हस्ते पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण केलं. म्हणून मी सन्माननीय जयंती उत्सव समितीचे सर्वप्रथम या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो. मित्र, वेळ खूप झालेला आहे, त्यामुळे मी कमी वेळेत आटपण्याचं काम करणार आहे. आता आमचा मोर्चा वळवला मिरवणुकीतील जो धांगडधिंगा आहे याच्यातील दशा आणि दिशा ते थांबलं पाहिजे. आम्ही आमच्या बापाच्या प्रतिमेसमोर नाचतोय याचं भान ठेवलं पाहिजे. आणि हे मिरवणूक बघण्यासाठी आलेली आपली आई आहे, आपली बहीण आहे, माय माऊली आहे, याचं भान या नाईटली मारणाऱ्यांनी ठेवलं पाहिजे. ठेवलं पाहिजे की नाही? बरोबर आहे की नाही? त्यानंतर डीजेवर लावणारे गाणे महत्वाचा विषय आहे. परळीमध्ये बाबासाहेबांच्या गाण्याव्यतिरिक्त आता सांगितले का कार्यकर्त्यांनी शांताबाई, अरे बाबासाहेबांचे गीत आमच्या भीमशाहिरांनी, आमच्या लेखक कवी गायकांनी इतके लिहिलेले आहेत, इतके सुंदर गीत आहेत की जगामध्ये गिनीज बुकामध्ये एवढी गीतं कोणाची नसेल तेवढी बाबासाहेबांवर आमच्या क्रांतिकारी भीमशाहिरांनी गायलेले आहेत. मग तुम्हाला शांताबाईचं गीत कशाला हवं आहे डीजेवर, आहे ना? सकाळी झोपेतून उठल्यापासून ते झोप येईपर्यंत ग्रामीण भागातला माझ्या माय माऊली आणि कार्यकर्ते बाबासाहेबांची गीता ऐकतात मोबाईलवर. मग तो आपल्याला मिरवणुकीमध्ये शांताबाईचे गाणे कशाला हवी आहे? ते बंद झाली पाहिजे. बरोबर आहे. आमच्याकडे गीता नाहीये, गीताचा वनवा आहे, तरी सुद्धा तुम्ही अश्लील आणि शांताबाईची गाणे कशाला लावताय? म्हणून बाबासाहेबांच्या गाण्याव्यतिरिक्त मिरवणुकीमध्ये कुठलाही गाणं वाजता कामा नये. दुसरी गोष्ट, 90 मारणारांनो एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या संविधानामुळे अख्खा देश गेली 75 वर्ष सुरक्षित होता, आज ते संविधान असुरक्षित आहे, धोक्यात आहे, तरी सुद्धा आम्ही नशेत धुंदीत झोपेत आहोत. जागावं लागेल. वकील साहेब, ज्या बाबासाहेबांच्या संविधानामुळे मी संपादक पत्रकार झालो, तुम्ही वकील झालात, ते संविधान आज धोक्यात आहे. आणि म्हणून हे संविधान वाचवण्याची जबाबदारी फक्त आता बुद्धिस्ट लोकांची नाही, तर या देशातील 85% बहुजनांची जबाबदारी आहे. कारण बाबासाहेबांनी संविधान फक्त मारामागासाठी नाही लिहिलं, या देशातल्या 85% बहुजनांसाठी ते संविधान लिहिलंय. गुलामी आता आमच्या दारात उभी आहे, आहे की नाही? संविधान धोक्यात आहे की नाही? आणि म्हणून संविधान वाचवायचं असेल तर या देशातील 85% बहुजनाला एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून गाडगे साहेब, आता सारी माळी, कोळी, हटकर, धनगर, जिथे कुठे बुद्धिस्ट नाही, महार नाही, तिथले लोक बाबासाहेबांची जयंती करायले. त्यांना कळालं की भीम सैनिकाशिवाय आणि बाबासाहेबाशिवाय आता या देशाला पर्याय नाही. कारण बऱ्याच जणांचं पाणी खालून खूप वाहून गेलंय. कारण मशिनीमध्ये, EVM मध्ये घोटाळे करणाऱ्या सरकाराने तोंड बंद केली, बैलासारखी मुंगसे लावली आम्हाला लॉकडाऊन मध्ये. लावले का नाही? लावले का नाही? जर कोरोना हलगी वाजवून, जर कोरोना दिवे लावून नीट झाला असता तर इंजेक्शन कशाला दिली? दोन दोन इंजेक्शन कशाला दिली? आम्ही बौद्ध धम्माचे पाईक आहोत. आमचा धम्म सांगतो, आमचा धम्म विज्ञानावर आधारित आहे, है ना? मेडिकल सायन्स शिवाय कुठलाच आजार नीट होत नाही. आमच्या देशाचे पंतप्रधान सांगतात, ढोलकी वाजवून, हलगी वाजवून, पराती वाजवून, है ना, मन की बात करतात आमचे पंतप्रधान रेडिओवर, है ना, मन की बात. आता या पंतप्रधानाला आणि आमच्या मीडियावाल्याला विनंती आहे, बाबांनो, आता या मन की बातचे एपिसोड पूर्ण झाले असतील तर मन की बात बंद करा. आता या देशातल्या 85% बहुजनांच्या मनाची बात ऐका, है ना? का गॅस 350 रुपये होता, 1150 रुपये केला. ऐकावं लागेल. केला का नाही? जो उज्ज्वला योजनेमध्ये गॅस फुकट दिला, तो गॅस आता 1150 रुपयाने भरावा लागतो. आमच्या माय माऊल्याला पुन्हा एकदा रानावना जावं लागेल, है ना? म्हणून या देशाच्या पंतप्रधानाला आता या देशातल्या 85% बहुजनाच्या मनाची बात ऐकावं लागेल. आमच्या बाबासाहेबांचं संविधान का बोलतं जातीयवाद्यांना? खडा सवाल आहे आमचा. अरे बाबांनो, तुम्ही आम्हाला गेल्या 75 वर्षात वेशीच्या बाहेर ठेवलं, गावकुसाच्या बाहेर केलं. आजही आम्ही गावकुसाच्या बाहेर आहे. आमच्या इतक्या यातना, आमच्या इतकी गुलामी स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्याच्या नंतरही कोणी सहन केली नसेल. तरी सुद्धा बाबाचं संविधान त्या जातीवाद्यांना का पोळतं? खरं आहे की नाही?
आजही एकाही पत्रकाराला असं का वाटलं नसावं की आमचा समाज आणखी देशाच्या स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही गाव कुसाबाहेर का आहे, गावात आमची घरं का नाही? मला पत्रकार म्हणून पडलेला सवाल आहे. आज या देशातला सिद्धार्थनगर असेल, फुलेनगर असेल, रेल्वेच्या पटरीच्या कडे आम्हाला सातबारा नाही, आम्हाला PTR नाही. याची नोंद केली पाहिजे, याचा सर्वे केला पाहिजे. स्वातंत्र्याच्या 75 नंतरही आमच्या वस्त्या गाव कुसाच्या बाहेर का आहे? बरोबर आहे की नाही? मित्र हो, बोलण्यासारखं खूप आहे, वेळ खूप झालेला आहे. आणि जाता जाता मी एवढा म्हणेन की संविधान या देशातील 85% बहुजनांनी नाही वाचवलं. गाडगे साहेब, त्याची जबाबदारी आपल्याला घ्यावी लागेल, कारण ते संविधान आमच्या बापाने लिहिलंय. त्याच्यासाठी बापाने चार चार लेकराचा त्याग केलाय, रमाबाईला गमावलंय, है ना, बाबासाहेबांनी त्यांच्या वडिलाला गमावलंय. आणि म्हणून त्या देशातले बहुजन जरी नाही आले तरी भीमसैनिकांना हे संविधान वाचवण्यासाठी पुन्हा पंचशील निळा झेंडा घेऊन रणांगणात उतरावं लागेल, ही काळाची गरज आहे. म्हणून या ठिकाणी मी या ठिकाणी जाता जाता एक शेर बोलून या ठिकाणी थांबतो. लाखों इंसानों को गुलाम बनाकर लाखों बादशाह बन गए, लाखों गुलामों को, लाखों इंसानों को गुलाम बनाकर लाखों बादशाह बन गए, लेकिन करोड़ों गुलामों को इंसान बनाकर एक ही बादशाह बन गए, वो है विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या ठिकाणी सर्वांना आणि उर्वरित सर्व कार्यक्रमाला मी या ठिकाणी लाख कोटी कोटी शुभेच्छा देऊन थांबतो. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.